नमस्कार, मी ऐश्वर्या. आत्ता माझ्यासोबत आहे सायली आणि अत्यंत गोड दिसतीयस सायली तू. आणि आपल्या पैठणीला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता आणि आता राज्य पुरस्कारामध्ये सुद्धा सन्मान होतोय आणि तुला बेस्ट ॲक्ट्रेससुद्धा. सो कसं वाटतं आज सायली?
फार छान वाटतंय आणि मी आता मगाशी पण सांगितलं की कदाचित ज्या पुरस्काराचं मी स्वप्न बघितलं असेल ते हे पुरस्कार आहेत आणि हा माझा पहिला पुरस्कार सोहळा आहे, राज्य पुरस्कार सोहळा. आणि ज्यांना मी कायम आदर्श माझे मानत आले किंवा ज्यांच्याकडे बघून असं वाटलं की यांच्यासारखा थोडा तरी अभिनय आपल्याला यायला हवा, त्या म्हणजे कैलासवासी स्मिता पाटील यांच्या सन्मानार्थ जो उत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार दिला जातो, त्याच्यात नामांकन मिळालं, इथेच माझं सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे मला प्रचंड छान वाटतंय आणि आपल्या महाराष्ट्रातून, आपल्या महाराष्ट्र सरकारकडून, शासनाकडून याची दखल घेतली जाते हे खूप छान वाटतं. त्याची एक शाबासकीची थाप आपल्या पाठीवर मिळते. आणि अर्थातच Planet Marathi निर्मित अक्षय बर्दापूरकर आणि शंतनू रोडे, आपली ही फिल्म आहे, त्यामुळे माझ्या काय फिलिंग्स असतील हे तुमच्या सेम असतील हे मला माहिती आहे. <laughs> मला जे वाटतंय तेच तुम्हाला वाटतंय, त्यामुळे एक छान वाटतं. राष्ट्रीय पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे सिनेमाला आणि तसाच आपल्या महाराष्ट्र राज्याकडनंही आपल्याला सन्मानित केलं जावं अशी तर डेफिनेटली इच्छा असते आणि I hope.
नक्कीच. आणि तुझ्या साडीचा रंग बघूनच आधी मी खुश झाले, कारण Planet Marathi. <laughs>
अरे हो, मी विसरले. म्हणजे माझ्या डोक्यात नाही आलं. एक तर दोन साड्या होत्या, त्यातनं एक चूज करा असं सगळं झालं. मी म्हटलं की हा रंग कधीच चुकू नाही शकत, त्यामुळे मी हा रंग घेतला आणि नेसला.
नक्कीच. सायली, आज आम्ही खूप खुश आहोत कारण पैठणी आणि तुझ्यासाठी सुद्धा, तसंच आज तुझे बाबासुद्धा खूप खुश असते आणि ते या अवॉर्ड फंक्शनला नक्की आले असते.
डेफिनेटली. माझे वडील नायब तहसीलदार होते, त्यामुळे ते महाराष्ट्र शासनाचेच कर्मचारी होते आणि ते नक्की आले असते आणि इनफॅक्ट मी त्यांना घेऊन आले असते, कारण हे सगळं त्यांनी बघितलं असतं, त्यांना फार बरं वाटलं असतं.
नक्कीच. आणि आज सुद्धा ते नक्की खुश असतील आणि wish you all the very best.
Yes, all the very best team Planet Marathi as well.
Thank you, thank you. आता माझ्यासोबत आहे savni ravidra. अत्यंत छान दिसतीये ती. आणि <laughs> सावनी, आज तुझी नथ खूप जास्त अट्रॅक्ट करते मला. तुझ्या लुकबद्दल काय सांगशील?
महाराष्ट्र राज्य पुरस्कार आहे आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेसं असं काहीतरी परिधान करावं अशी माझी इच्छा होती. त्यामुळे what goes, म्हणजे काय म्हणतात, nothing goes out of style ह्या परिधानात. सो थांब जरा, मी हे परत घेते वाक्य. मला काहीतरी दुसरं दिसलं. हां, येस. सो महाराष्ट्र राज्य पुरस्कार आहे आणि पैठणी आणि नथ ह्याच्याशिवाय हा पुरस्कार, अगं बाई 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 बाई, ऐकणारच नाहीये ही मुलगी माझं. <laughs> किती गोड दिसते.
आणि हे खरं आहे, हे फक्त <laughs> हे रेड कार्पेटवरचं फक्त किती छान दिसतंय वगैरे नाहीये, हे आतून आलेले आहे.
हे सगळं खरंय. करेक्ट
आणि यावर्षी मी तिचा वाढदिवस विसरले,
करेक्ट करेक्ट.
हे मी कबूल करते.
ही माझी इतकी जवळची मैत्रीण आहे आणि
आणि त्याच्यावर मी असं केलं की व्हॉट, काय म्हणजे मला माहीतच नाही वगैरे.
बरं, आणि त्या दिवशी बरं माझा वाढदिवस असा आहे ना की महाराष्ट्रातले अत्यंत अप्रतिम व्यक्तिमत्व त्या दिवशी जन्माला आलेले आहेत.
मकरंद अनासपुरे.
अजित, हा मकरंद अनासपुरे दादा, अजित दादा पवार, माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि मी, असे हे चार व्यक्ती एका दिवशी.
बरं, मी त्यांना विश केलं.
सगळ्यांना केलं आणि मला केलं नाही. Guys, can you beat this?
हे बघ, मी ही कबुली दिलेली आहे, मी कबुली दिलेली आहे आणि तू माफ करायचं. आणि एक आम्ही डेटवर घेऊन जाणार आहे, सो ये.
धन्यवाद.
आणि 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 प्लीज प्लीज प्लीज, मला दोघींनाही मनातून प्रश्न आहे की तुम्ही दिवसेंदिवस खूप सुंदर दिसत चाललाय, तर या सौंदर्याचं रहस्य काय आहे?
बघू आता तुम्ही प्रूफ आहे आपल्याकडे. हा, ओ my gosh, माझ्यासमोर ही आदर्श आहे एवढंच मी सांगू शकते.
तुम्ही दिवसेंदिवस खूप सुंदर होत चाललाय, तर याचं रहस्य काय आहे?
तर माता आहे. आणि ना मी कालच काहीतरी सोशल मीडियावर वाचलं की 80s 90sच्या जेनेटिक्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे की ते 40च्या नंतर सुद्धा सुंदर दिसत आहेत. येस.
ओ
आणि तो केमिकल लोचा चांगल्यासाठी आहे की सगळे तुम्ही बघा 40s मधले सगळे अजूनही 40s वाले दिसत नाहीत.
येस, आणि आम्ही मनानी पण निर्मळ आहोत, जे आमच्या चेहऱ्यावर दिसतं असं मला वाटतं ऑनेस्टली.
राईट, तो ग्लो.
म्हणजे रंगरूपापेक्षा मनाची सुंदरता व्हेरी ऑनेस्टली जी आमच्या चेहऱ्यावर दिसत असावी असं वाटतं मला.
येस, आणि दोघीही छान दिसता आणि असेच छान दिसत राहा आणि ऑल the very best. आता हेमंत ढोमे सर माझ्यासोबत आहेत. सर, मराठी राज्य चित्रपट पुरस्कारासाठी आज तुम्ही ते आला आहात आणि कसं वाटतंय आज? किती छान वाटतंय?
एकतर 58, 59 असे दोन्हीही आहेत, 2020 आणि 2021. सो 2020चा माझा चोरीचा मामला हा चित्रपट स्पर्धेत आहे आणि 2021चा झिम्मा हा स्पर्धेत आहे. सो त्यामुळे दोन्ही चित्रपटांबद्दल उत्सुकता आहे, नामांकन आहेत. सो let's see काय होतं आहे.
येस, आणि सर तुम्हाला wish you all the very best.
Thank you, thank you so much, thank you.
आता माझ्यासोबत आहेत संदीप सर आणि सर खूप छान दिसताय आणि तुम्हाला नॉमिनेशन आहे आणि आज या मराठी राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यात नॉमिनेशन मिळालं आहे आणि आज इथे तुम्ही आलात, कसं वाटतंय सर?
खूप भारी वाटतंय. राख फिल्मसाठी नॉमिनेशन आहे बेस्ट ॲक्टर कॅटेगरीमध्ये. खूप चांगली कॉम्पिटिशन आहे. jitiendra joshi गोदावरीसाठी आहे, सुमित राघवन सर आहेत एकदा काय झालंसाठी. सो एक्सायटेड आहे आणि फॅमिलीला घेऊन आलेलो आहे पहिल्यांदाच रेड कार्पेटवर. सो खूप आज वेगळा दिवस आहे माझ्यासाठी.
नक्कीच. आणि सर, प्लॅनेट मराठीकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा सर. प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा सर तुम्हाला.
Thank you Planet Marathi, thank you, thank you, thank you.
आता माझ्यासोबत आहेत शंतनू रोडे सर, पैठणी या सिनेमाचे दिग्दर्शक. सर, स्वागत आहे. पैठणीला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे आणि आता राज्य पुरस्कारामध्ये सन्मान होतोय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आणि मला असं वाटतं आपल्याला 5 नामांकनं दिलेली आहेत त्यांनी टोटल. बघूया आता काय काय मिळतं तर. तर मला स्वतःला आतापर्यंत 3 वेळा राज्य पुरस्कार मिळालेला आहे, त्याच्यामुळे नाही 3 नाही, हा तिसऱ्यांदा असेल जर मिळाला तर, त्याच्यामुळे मी I am quite excited आणि let's see.
सर, जेव्हा पैठणी डिरेक्ट करत होता तेव्हा असं वाटलं होतं का हे एवढं सगळं यश मिळणार आहे?
<laughs> नाही, नाही, असं नव्हतं वाटलं. आपण आपल्याकडनं काम करताना छान काम करण्याचा प्रयत्न करतो, बस तेवढंच आपल्या हातात असतं. बाकी Awards वगैरेची खात्री काही नसते किंवा वाटत पण नाही. पण मिळालं तर छान वाटतं.
All the very best sir. Thank you. Thank you.